नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा सातारचा आहे, पण बँक ऑफ महाराष्ट्रमधल्या नोकरीमुळे भारतभर फिरलो. मन लावून काम करायचं, ही आपली बँक आहे असं समजून काम करायचं. यामुळं क्लर्कचा ऑफिसर, ऑफिसरचा मॅनेजर हे सगळं पहिल्या झपाट्यातच झालो. आणि बँकेची दक्षिणेकडील सगळ्यात मोठी शाखा लक्ष्मीपुरी कोल्हापूर इथं मी ब्रँच मॅनेजर म्हणून कामाला लागलो. मोठी शाखा होती. आणि एक दिवशी केबिनमध्ये सकाळी शिपाई पळतच आला. म्हणलं, अहो साहेब साहेब साहेब. म्हणलं, अरे काय झालं, काय आहे एवढं, काय घाबरलायस का काय? तो म्हणला, अहो, काउंटरवर कोणच नाही आहे, स्टाफच नाही आपला आलेला. म्हटलं बघू. म्हटलं बघितलं तर खरंच महिला ह्या चांगली सेवा देतात या भावनेनं आम्ही चौदा लेडी क्लर्क्स ह्या काउंटरवर दिल्या होत्या. आणि खरोखर त्या आत्मीयतेनं सेवा द्यायच्या आणि व्यवसाय चांगला चालायचा. आणि चौदाच्या चौदा जणी आज आलेले नाहीत. बरं, थोडा वेळ झाला येतील असं नाही, चांगलाच वेळ झाला आहे, म्हणजे कोणी येणार नाही हेच आता खात्रीनं कळलेलं आहे. त्याला म्हटलं, ये माझ्या मदतीला, बैस इथे. मी मध्ये काउंटरवर बसलो, त्या शिपायाला इकडं बसवलं आणि मागं इतर डिस्पॅच वगैरे काम करणारा जो क्लर्क असतो त्याला म्हटलं, तू या बाजूला बैस. या चौदांच्या ऐवजी आम्ही तीन जणं बसलो काउंटरवर. आणि पहिल्यांदा काही आत गोंधळ झाला आहे असं दाखवलं नाही कुणी. म्हटलं नमस्कार, या, हां काय विड्रॉल ही घ्या, चला टोकन घ्या, सगळ्यांचं असं व्यवस्थित घेत होतो. मॅनेजर म्हणून मी काम करत असलो तरी माझ्या लक्षात आलं होतं की क्लार्कचा जो कामाचा वेग असतो तो आपल्याला आता होत नाही, कारण आपण मधल्या काळामध्ये वेगळ्या पद्धतीचंच काम करत असतो.
पण अडचण बाहेर कळू द्यायची नाही, आपण करत राहायचं करत राहायचं. त्यांनाही म्हटलं तुम्ही नुसत्या विड्रॉल घ्या, टोकन द्या आणि पोस्टिंग काढायला माझ्याकडे द्या, तुम्हाला जमत असेल तुम्ही करा, हा क्लर्क आहे याला जमताय, तुला जमत असेल नाही तर माझ्याकडे द्या. नेहमीपेक्षा थोडा वेळ लागत असेल लोकांना, पण त्यांना इथं होणार नाही हा शब्द कोणाच्याही आमच्या तोंडून आला नाही. आणि सगळं काम घेत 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 नेहमीपेक्षा थोडा वेळ लागला, पण काम आम्ही पूर्ण केलं. लोकांचे सर्व त्यांना हवेत ती पेमेंट दिली, कोण चेक द्यायला आलेलं आहे ते पाहिले व्यवस्थित, ते स्वीकारले, कोणाचे पैसे पाठवायचे आहेत मेल ट्रान्सफर ते स्वीकारलं, कोण बिल सोडवायला आलेलं आहे I B C ते घेतलं, फिक्स डिपॉझिटला आलं आहे त्यालाही घेतलं. असं एकालाही म्हटलं नाही की आज जरा स्टाफ रजेवर आहे हो, आलेलं नाही, उद्या चालेल का? नाही, उद्या म्हणायचं नाही, कल करे सो आज कर, हां हेच म्हणून ते क सगळ्यांची कामं केली केली. चांगलाच दम लागला होता, दमछाक झालेली होती आणि काम मात्र झालेलं होतं. उशिरापर्यंत काम पूर्ण केलं, घरी गेलो. सकाळी बँकेत पुन्हा आलो, केबिनमध्ये बसलो आहे. आता माझ्या डोळ्यापुढे काय येईल, मी काय पाहीन? माझं लक्ष काउंटरवर गेलं. हे आमचं महिला मंडळ आज आलंय की नाही, तर सगळ्याच्या सगळ्या व्यवस्थित बसून काम करत होत्या, जणू काही काल काही घडलंच नाही आहे, आज अगदी व्यवस्थित त्या बसल्या त्या. मी म्हटलं त्या जर व्यवस्थित व्यवस्थित बसून काम करतायत तर हे मलाच ट्रेनिंग आहे त्यांच्याकडनं, आपण तरी कशाला काल काय झालं उगीच आरडाओरडा करावा. शांत राहिलो आणि जणू काही काल काही घडलंच नाही असं मी कामाला लागलो. वीस एक मिनटं झाल्यावर मी शिपायाला म्हटलं त्या एका बाईंना बोलव. मी म्हटलं आता त्या आल्यावर आपल्याला कळेल काल काय झालं वगैरे असं आहे ना. तर त्या आल्याच नाहीत. ब्रांचमध्ये मी शिपायाबरोबर निरोप सांगतो आणि ते येत नाही, हे कमाल आहे. आल्याच नाहीत. कालचं कामाचा मनात राग होताच, मग आणि काय होईल, त्याच्यावर हा उद्धटपणा, बोलवल्यावर येत नाहीत म्हणून माझं आणखीनच प्रेशर वाढलेलं. आता यांना रागवावं काय, पण म्हटलं ठंडा करके खाओ, ठंडा करके खाओ. ब्रांच मॅनेजरची काय क्वालिटी आहे, तर तो ती ब्रँच पुढं नेत असतो, मधली जी खळबळ आहे ती सगळी सहन करत असतो, याच्यासाठी त्याला जादा पगार असतो. मी काही त्याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. आणि पंधरा मिनिटानंतर त्या शिपायाला म्हटलं, त्या अमुक अमुक दुसऱ्या बाई आहेत त्यांना निरोप दे, मी बोलवलं आहे म्हणून. मी बघितलं त्यांनी निरोपही दिला आहे. आणि काम करत असताना म्हटलं आत्ता येतील मग येतील, त्या आल्याच नाहीत. म्हटलं काय चाललंय काय, म्हणजे यांचीच कामं सगळी मी काल केली आहेत, आज यांना बोलवलं आहेत, काही येत नाहीत काही नाही. आता उठून तिथं जावं का त्यांना ओरडून बोलवावं? तेव्हाच परत मनात आलं, ठंडा करके खाओ, ठंडा करके खाओ. काम चाललंय ना आत्ता, तुझंही काम करायला तू मोकळा आहेस, आत्ता कशाला वातावरण तापवायचं आहे, जाऊ देत. म्हणून मी माझं काम करत राहिलो. काम करत राहिलो तरी मागं मनात तो विषय होताच. आणि पंधरा मिनिटांनी तिसऱ्या बाईंना निरोप दिला. ह्या पहिल्या दोघींना पुन्हा निरोपच दिला नाही, तिसऱ्या वेगळ्याच बाईंना निरोप दिला की तुम्हाला साहेबांनी बोलवलं आहे. त्यांना निरोप दिल्यावर ह्या चौदाच्या चौदा जणी आत आल्या. अरे म्हटलं. आणि आत आल्यावर केबिनमध्ये सगळ्या उभ्या राहिल्या. मी असं मुद्दाम काही सेकंद हे शांततेतच घालवले. त्या म्हटल्या का बोलवलंय? म्हटलं मी तुम्हाला बोलवलेलं नव्हतं, सकाळी या मॅडमना बोलवलं होतं, त्याच्यानंतर काही वेळाने यांना बोलवलं होतं आणि आता नंतर यांना बोलवलं होतं, सगळ्यांना मी बोलवलंच नव्हतं. मग आता मी का बोलवत होतो याचं कारण सांगतो. म्हटलं हेड ऑफिसकडनं कॅलेंडर्स आलीत आणि ग्राहकांना द्यायची आहेत, त्याप्रमाणे प्रत्येक स्टाफला एक कॅलेंडर द्या असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. तर मी एकेकाला बोलवून ते देणार होतो, म्हणून आता तुम्ही चौदा जणी आलाय, तुम्हाला सगळ्यांनाच देतो, थांबा म्हटलं. आणि तिथं खरंच कॅलेंडर होती, ती चौदा जणींना दिली. दिल्यावर मी शांत बसलो होतो. त्या उभ्याच होत्या, त्या काही जातच नव्हत्या. मग त्यातल्या एक बाई म्हणाल्या, साहेब आम्हाला लाजवू नका आता.
आम्हाला वाटलं तुम्ही आता आमच्यावर ओरडणार, रागवणार. आम्ही काल चौदा जणी आलो नाही, दांडी मारली. त्याचं कारण सांगतो म्हणले. आम्ही गेले वर्षभर ठरवत होतो की आपल्या महिलांची ब्रांचच्या एक ट्रिप काढायची, चौदा जणी आपण एका ट्रिपला जायचं. मग केव्हा काढायची? तर रविवारी. तर दर रविवारीचं असं ठरवलं की त्यातल्या तीन चार जणी तरी म्हणायच्या नाही या रविवारी माझ्याकडे ही कामं आहेत, मी येणार नाही. आणि आमचं एक ठरलेलं होतं, जायचं तर चौदा जणींनीच जायचं. म्हणून म्हणाले आम्ही एक दिवस बँकेत म्हणूनच जायला निघायचं घरनं आणि चौदाच्या चौदा जणी बाहेर ट्रिपला जाऊन यायचं. म्हणून काल आम्ही पन्हाळ्याला गेलो होतो, दिवसभर तिथं मजा केली आणि रात्री घरी गेलो. मी म्हटलं ठीक आहे ना, त्याला काय झालं, तुम्ही वर्षभर नेहमी इतकी चांगली कामं करता आणि तुम्ही चांगली कामं करता म्हणून तुम्हाला काउंटरवर दिलं आणि ती सेवा देता, तर एखाद दिवस असं झालं म्हणून काय होतंय, चालतंय ना त्याला. त्या म्हणल्या आता आम्ही तुमच्या पायाच पडतो, फक्त तेवढंच राहिलेलं आहे. म्हणजे काय आहे, किती चांगुलपणा दाखवतो. आम्हाला वाटलं तुम्ही रागवणार आणि सॉरी म्हटले, आम्हाला कळलं सगळं, तुम्हाला काल काम करावं लागलं वगैरे असं. म्हटलं एखाद दिवसानं काय होतं आहे, चालतं एखाद्या वेळेला, त्याला काय झालं. आणि मग त्यांना जी जी कामं मी सांगत असे, नेहमीची तर काउंटरची आहेतच, त्याशिवाय त्यांना ठेवीचं टार्गेट देत असे, रिकव्हरीचं टार्गेट देत असे, ती ती पूर्ण आनंदानं करत असतात. माणसं एकदा आपली झाली ना की मग ते नियम वगैरे सांगत नाहीत, ते कामच करत राहतात, कामच करत राहतात. माणसं वाचायला शिकलं पाहिजे, माणसं जोडायला शिकलं पाहिजे. वास्तव कोणी तिथं माझ्यासुद्धा मनात येतच होतं ना रागवावं यांना, पण मी रागवलं नाही. राग म्हणजे काय, दुसऱ्याच्या चुकीसाठी स्वतःला केलेली शिक्षा होय. ती मी शिक्षा मला करून घेतली नाही. आणि त्यांना म्हटलं अरे तुम्ही नेहमी काम करत असता, हे त्यांना प्रोत्साहनच दिलं. उलट तुमच्या चांगल्या कामाची मी नेहमी सगळीकडे उदाहरणं सांगतो म्हटलं, त्याच्यात मला आनंद वाटतो, हेच त्यांना सांगितलं होतं. आणि त्यामुळं हा प्रसंग मला नेहमी लक्षात राहतो की घाऊक रजेवर गेले तरी मी माझं मन आहे ते शांत ठेवलं, आपल्या परीनं काम करत राहिलो आणि त्यांना सांभाळून घेतलं, त्यांना सांभाळून घेतलं. तुम्ही त्यांना सांभाळलं की ते तुम्हाला आयुष्यभर सांभाळत राहतात. हे केवळ बँकेतच नाही, सर्वत्र लागू होणारं उदाहरण आहे. अशा प्रेरणादायी घटना जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत प पसरा. तुम्हाला आवडलं असेल घरच्यांना सांगा, मित्रांना सांगा, शेअर करत राहा. धन्यवाद.